मुंबई गोवा महामार्गाचे काम खासदार Shrikant Shinde यांनी ताब्यात घ्यावे अशी मागणी शिवसेना ठाणे उपजिल्हा प्रमुख राजेश कदम यांनी केली आणि लाखो कोकणवासियांच्या मनातील त्यांनी अर्धसत्य बोलून दाखवले. कोकणवासियांनी ही मागणी ऐकून व्हय महाराजा म्हटले असेल, पण याच एकाच बाणाने सार्वजनिक बांधकाम मंत्री ravindra chavan यांना मात्र घायाळ केले आहे. सध्या गणेशोत्सव हे तोंडावर आला असला तरी सुद्धा रस्त्यांची दुर्दशामुळे कोकणवासियांना खूप हाल अपेष्टा सहन कराव्या लागतात. त्याबद्दलचीच माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. नमस्कार, मी किशोरी घायवट आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. गणेशोत्सव जवळ येताच पुन्हा मुंबई गोवा महामार्गावरून राजकारण तापू लागलंय. या मार्गावरून कोकणात जाणाऱ्यांच्या नशिबी याही वर्षी प्रचंड हाल येणार आहेत. अपुरे काम, पावसामुळे पडलेले खड्डे यामुळे रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. पळस्पे ते इंदापूर या ऐंशी किलोमीटर मधील कोलाड, लोणारे फाटा तसेच गडब आणि पेण तालुक्यातील ज्या गावातून हा महामार्ग जातो त्यातील बहुतांश भागाची चाळण झाली आहे. ज्या ठिकाणी पुलाची कामे अर्धवट टाकण्यात आली आहेत अशा नागोठणेसह अनेक ठिकाणी जो सर्व्हिस रोड आहे आता सध्या तो असून नसल्यासारखा आहे, तर अनेक ठिकाणी डायव्हर्जन करण्यात आले आहे, त्यामुळे वाहन चालक मेटाकुटीला आलेत. शिवाय संगमेश्वर जवळही हीच परिस्थिती आहे. आता गणेशोत्सवासाठी म्हणून पेवर ब्लॉक वापरून खड्डे बुजवण्याची सुरुवात सुद्धा झाली आहे. पण असं असलं तरी दरवर्षी असाच कामाचा दिखावा करून कोट्यवधी रुपये खड्ड्यात घातले जातात. त्यामुळे कोकणवासियांमध्ये यावरून सरकारवर प्रचंड रोष आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री ravindra chavan यांच्या कार्यपद्धतीवर कोकणवासियांची प्रचंड नाराजी असून शिवसेना ठाणे उपजिल्हा प्रमुख राजेश कदम यांनी शनिवारी हे काम डॉक्टर shrikant shinde यांच्या देखरेखीखाली पूर्ण करा अशी मागणी केली. अशी मागणी करणारे पत्र खासदार shrikant shinde यांना देण्यात आले आणि पुन्हा एकदा Kalyan मध्ये फटाके फुटले. या पत्रात त्यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री ravindra chavan यांच्याबद्दल चकार शब्द काढलेला नसला तरी नेमका बाण त्यांनी मारला तो ravindra chavan यांच्या समर्थकांना लागलाय. कदम यांनी पत्र देत भाजपचे मंत्री ravindra chavan यांना डिवचल्याची चर्चा सुरू झाली. यानंतर भाजपा कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी आक्रमक भूमिका घेत उघड नाराजी व्यक्त केली आहे. कदम यांनी अशा प्रकारे महायुतीत मिठाचा खडा टाकू नये असे सुनावतानाच हिंमत असेल तर समोर येऊन बोला, अशा खुजल्या आणणारे राजकारण करत महायुतीतील वातावरण बिघडवू नका असे खडे बोल भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सुनावलेत. सुरुवात तुम्ही केली तर शेवट आम्ही करणार, आम्ही सोडणार नाही असा गंभीर इशारा भाजपकडून देण्यात आलाय. भाजपचे Kalyan चे पदाधिकारी शशिकांत कांबळे यांनी राजेश कदम यांना फैलावर घेतले. मंत्र्यांकडून काम काढून घेऊन खासदारांकडे देऊन तातडीने पूर्ण होणार नाही हे माहीत असतानाही ravindra chavan यांना डावचण्यासाठी कदम यांनी हा नेमका बाण मारला आणि तो बाण भाजपच्या वर्मी लागलाय. वर्षानुवर्षे सुरू असलेली रस्त्याची समस्या पूर्ण करण्यासाठी ravindra chavan यांना पत्र न देता किंवा त्यांचा उल्लेख न करता Shrikant Shinde यांच्याकडे मागणी केल्यामुळे आता ravindra chavan कुठेतरी नाराज झाले असले तरीही यातून आता पुढे मुंबई गोवा हायवेचं काम मार्गी लागतंय का किंवा कोकणवासियांची रस्त्याची समस्या आहे ती सुटते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत रहा टाईम महाराष्ट्र.